Rahaupdatenews.
Bharat सरकारच्या नागरी विमान वाहतूक मंत्रालयाअंतर्गत Director General of Civil Aviation यांनी फ्लाय नाईन्टी वन कंपनीला आजच सर्व परवानग्या पूर्ण झाल्याने डीजीसीएकडून एअर ऑपरेटर प्रमाणपत्र एओसी पत्र देण्यात आले असून लवकरच फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे विमान जळगाव विमानतळावरून आकाशात झेपावणार असल्याची माहिती जळगाव खासदार उन्मेषदादा पाटील यांनी दिली आहे. गेल्या पंधरवड्यात खासदार उन्मेषदादा पाटील यांनी डीजीसीए चेअरमन विक्रम दत्त आणि नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची भेट घेऊन जळगाव येथून पुणे, हैदराबाद व गोवा प्रवाशी विमान सेवा सुरू करण्यासंदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा केला होता. आज अखेर या सर्व परवानग्यांचे प्रमाणपत्र कंपनीला देण्यात आले असून पुन्हा एकदा जळगाव विमानतळावरून विमान प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. दळणवळणास मिळणार गती. खासदार उन्मेषदादा पाटील यांनी सातत्याने जळगाव विमानतळाच्या विकासासाठी पाठपुरावा केला आहे. या विमानतळावरून नाईट लँडिंग ते वैमानिक प्रशिक्षण केंद्र या सुविधांच्या माध्यमातून जळगाव विमानतळ हे देशाच्या विमानतळाच्या यादीमध्ये अग्रस्थानी असणार आहे. आज दीर्घ प्रतीक्षेनंतर फ्लाय नाईन्टी वन एअरलाईनला डीजीसीए कडून एअर ऑपरेटर प्रमाणपत्र एओसी मिळाले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.